परिमंडळ एक वाशी अंतर्गत एक डी सी पी, एक ए सी पी, जवळजवळ वीस सिनियर पी आय, एकशे पंचेचाळीस A P I P S I, पाचशे पुरुष कर्मचारी आणि शंभर महिला कर्मचारी इतका बंदोबस्त आम्ही एकतीस ज्या डिसेंबरच्या अनुषंगाने लावलेला आहे. या दिवशी शहरामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदीचे सुद्धा आयोजन करण्यात आलेले आहे. जरी हॉटेल, बार आणि इतर आस्थापनांना सकाळी पाच वाजेपर्यंत त्यांचा व्यवसाय करण्याची परवानगी असली तरी अशा आस्थापनांना त्यांच्याकडे जे ग्राहक येणार आहेत त्यांना जर ड्रायव्हरची व्यवस्था नसेल तर या आस्थापनांनी ड्रायव्हरची व्यवस्था करावी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुणीही मद्यपान करून वाहन चालवू नये. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही नाकाबंदी दरम्यान ब्रेथ अनालायझरच्या द्वारे वा चालकांची तपासणी करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई करणार आहोत. स्पीड गन्सची आम्ही अतिरिक्त मागणी केलेली आहे, त्याच्यानुसार वेगावर सुद्धा नियंत्रण ठेवण्याचे आमचे नियोजन आहे. नवीन वर्ष येणारे हे आपल्या सर्वांना अतिशय सुखसमाधानाचे आणि आनंदाचे जावो यासाठी नवी मुंबई पोलीस प्रयत्नशील राहणार आहे, परंतु त्याच वेळी आपण सर्वांनी नियमाचे पालन करणे सुद्धा बंधनकारक आहे.